नमस्कार, सातच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आदिवासी कल्याण योजनांच्या यशासाठी त्यांचं एकत्रीकरण आवश्यक, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मत. भारत, भूतान, बांगलादेश आणि नेपाळ या सार्क देशांमध्ये मोटार वाहन काय करारावर स्वाक्षऱ्या. देश पातळीवरची वैद्यकीय पूर्व परीक्षा दोन हजार पंधरा रद्द, चार आठवड्यात फेरपरीक्षा घेण्याचे सर्वोच्च न्यायालयाकडून सीबीएसईला आदेश. जलयुक्त शिवार अभियानातून सिंचनासाठी कायमस्वरूपी पाणी उपलब्ध होईल, मुख्यमंत्र्यांचा विश्वास. आणि आयसीसी क्रिकेट क्रमवारीत भारताची चौथ्या क्रमांकावर घसरण, विराट कोहलीचं मानांकनही घसरलं. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. आदिवासी कल्याण योजनांचा फायदा आदिवासींपर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्यासाठी सगळ्या योजनांचं एकत्रीकरण करणं आवश्यक असल्याचं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं आहे. आदिवासी कल्याण योजनांचा आढावा घेण्यासाठी आज नवी दिल्लीत पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली एक उच्चस्तरीय बैठक झाली. या बैठकीत ते बोलत होते. या योजनांशी संबंधित असलेल्या केंद्राच्या आणि राज्यांच्या विभागांनी समन्वय साधून काम करावं असं आवाहन पंतप्रधानांनी केलं. नव्यानं स्थापन झालेल्या नीती आयोगानं आदिवासींच्या कल्याणासाठी कालबद्ध कार्यक्रम आखावा असंही पंतप्रधान यावेळी म्हणाले. आदिवासींमध्ये विशिष्ट प्रकारचा पंडुरोग आढळून येतो. या रोगाचं निर्मूलन करण्यासाठी संबंधित विभागांनी स्टेम सेल उपचार पद्धतीचा वापर करता येईल का याचा आढावा घ्यावा असं पंतप्रधान म्हणाले. आदिवासी आपल्या देशाचा महत्त्वाचा घटक आहे. त्यांचा सर्वांगीण विकासासाठी आदिवासी मंत्रालयानं पुढाकार घेऊन योग्य त्या योजना आखाव्यात असंही पंतप्रधानांनी सांगितलं. भारतानं आज भूतान, बांगलादेश आणि नेपाळ या तीन सार्क देशांशी महत्त्वाच्या मोटार वाहन करारावर स्वाक्षऱ्या केल्या. या करारामुळे या चार देशात प्रवासी वाहतूक, खासगी वाहतूक आणि माल वाहतूक अधिक सुकर होणार आहे. भूतानची राजधानी थिंपू इथं रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी या तीन देशांच्या परिवहन मंत्र्यांसोबत या करारांवर स्वाक्षऱ्या केल्या. याच धर्तीवर भारत, म्यानमार आणि थायलंड यांच्यातही भविष्यात करार करायचा मार्ग मोकळा झाला आहे असं गडकरी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. हा करार म्हणजे आशिया खंडामध्ये शांतता, स्थैर्य आणि समृद्धी यावी यासाठी दक्षिण आशियाई प्रादेशिक संघटनेतल्या देशांनी उचललेलं हे पहिलं पाऊल आणि लहानसं पाऊल आहे अशी प्रतिक्रिया गडकरी यांनी यावेळी व्यक्त केली. या करारामुळे या चार देशातली सर्व प्रकारची मोटार वाहनं या चार देशात मुक्तपणे संचार करू शकतील असंही ते पुढे म्हणाले.
भारत आणि चीन यांच्यातले संबंध शांततापूर्ण आणि स्थिर असावेत, त्याचबरोबर उभय देशांमधलं विविध स्तरावरचं सहकार्य वाढीस लागावं अशी अपेक्षा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली आहे. चीनच्या नॅशनल पीपल्स काँग्रेसचे स्थायी समितीचे अध्यक्ष झांग डेजियांग यांच्या अध्यक्षतेखाली एका शिष्टमंडळानं आज नवी दिल्लीत पंतप्रधानांची भेट घेतली तेव्हा ते बोलत होते. दोन्ही देशांच्या संसद सभागृहांनी विचारांची परस्पर देवाणघेवाण करावी अशी सूचना पंतप्रधानांनी यावेळी केली. मोदी यांच्या अलीकडच्या चीन भेटीमुळे आमच्या देशात भारताबद्दल आदर आणि औत्सुक्य निर्माण झालं आहे असं डेजियांग यांनी सांगितलं. उभय देशांमधले संबंध अधिकाधिक दृढ करण्यावर त्यांनी भर दिला. देशपातळीवर झालेली यंदाची वैद्यकीय पूर्वपरीक्षा आज सर्वोच्च न्यायालयानं रद्द केली आणि येत्या चार आठवड्यात नव्यानं ही परीक्षा घेण्याचे आदेश सीबीएसई अर्थात केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाला दिले. या परीक्षेदरम्यान अनेक ठिकाणी झालेल्या कॉपीसारख्या गैरप्रकारांच्या पार्श्वभूमीवर न्यायालयानं परीक्षा रद्द करण्याचे निर्देश दिले. फेरपरीक्षेसाठी सीबीएसईला संबंधित संस्थांनी मदत करावी असंही न्यायमूर्ती आर के अग्रवाल आणि न्यायमूर्ती अमित रॉय यांच्या पीठानं स्पष्ट केलं आहे. तीन मे रोजी झालेल्या या परीक्षेला देशभरातून सहा लाखाहून अधिक विद्यार्थी बसले होते. त्यात झालेल्या गैरप्रकाराबद्दल फेरपरीक्षेची मागणी करणाऱ्या याचिका दाखल झाल्या होत्या. त्यावरचा निकाल सर्वोच्च न्यायालयानं राखून ठेवला होता. राज्यात जलयुक्त शिवार योजनेची त्र्याण्णव हजार कामं सुरू असून या कामांमुळे सिंचनासाठी कायमस्वरूपी पाणी उपलब्ध होईल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज धुळ्यात दिली. तिथल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज झालेल्या जलयुक्त शिवार अभियान आढावा बैठकीमध्ये मुख्यमंत्री बोलत होते. राज्यातले सगळे जलसिंचन प्रकल्प पूर्ण झाले तरी त्यामुळे पन्नास टक्के जमीन सिंचनाखाली येऊ शकते. उर्वरित पन्नास टक्के जमीन सिंचनाखाली येण्याकरता जलसंधारणाच्या माध्यमातून पाण्याचे विकेंद्रित साठे तयार करावे लागतील. जलसंधारण आणि मृदसंधारण या माध्यमातूनच शेतकऱ्यांचा खरा विकास होऊ शकतो. म्हणूनच जलयुक्त शिवार अभियान राज्य सरकारनं सुरू केल्याचं ते म्हणाले. सर्व विभागांच्या समन्वयामुळे या योजनेची कामं उत्तम प्रकारे होत असून त्याचे सकारात्मक परिणामही लगेच दिसू लागले आहेत. ज्या बँका शेतकऱ्यांना कर्जपुरवठा करणार नाहीत त्यांच्या विरोधामध्ये कडक भूमिका घेण्याची आवश्यकता असून वेळ पडली तर त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल करू असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं. सलग सातव्या महिन्यामध्ये चलन फुगवट्याचा दर उणे राहिला. मात्र या दरात किरकोळ वाढ झाली आहे. घाऊक दरावर आधारित चलन फुगवट्याचा दर एप्रिलमध्ये उणे दोन पूर्णांक पासष्ट शतांश टक्के इतका राहिला तर मे महिन्यात तो उणे दोन पूर्णांक छत्तीस शतांश टक्के इतका झाला. इंधन, खाद्यपदार्थ आणि औद्योगिक उत्पादनांच्या दरात घसरण झाली आहे. केंद्र सरकारनं आज प्रसिद्ध केलेल्या आकडेवारीमध्ये ही माहिती देण्यात आली आहे. देशात दोन हजार चौदा दोन हजार पंधरा या आर्थिक वर्षामध्ये सेवा क्षेत्रामध्ये थेट परदेशी गुंतवणुकीत घसघशीत वाढ झाली आहे. या आर्थिक वर्षामध्ये सेवा क्षेत्रात तीन अब्ज पंचवीस कोटी अमेरिकी डॉलर्स इतकी परकीय गुंतवणूक झाली. उद्योगांसाठी निर्माण झालेलं पोषक वातावरण, उद्योगवाढीसाठी आलेली सुलभता तसंच गुंतवणुकीला आकर्षित करण्यासाठी सरकार उचलत असलेली पावलं याचा परिणाम गुंतवणूक वाढवण्यासाठी झाला आहे.
बँकिंग, विमा, आउटसोर्सिंग, संशोधन आणि विकास तसंच कुरिअर आणि तंत्रज्ञान परीक्षण विभागाचा सेवा क्षेत्रामध्ये समावेश होतो. महसूल चुकवणाऱ्यांना शिक्षा करून तसंच नवनवीन उपक्रम राबवून महसूल विभागानं शासकीय महसुलात वाढ करावी असं आवाहन राज्याचे महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी केलं आहे. आज पुण्यात महसूल विभागाच्या राजस्व परिषदेला सुरुवात झाली. या परिषदेमध्ये खडसे बोलत होते. महसूल विषयक अनेक कायदे आता कालबाह्य झाले असून त्यात सुधारणा करण्याची गरज आहे असं सांगून खडसे म्हणाले की याबाबत शासकीय स्तरावर योग्य ती कार्यवाही सुरू आहे. शासकीय जमिनीवरची अतिक्रमणं हटवण्यासाठी महसूल विभागानं कठोर कारवाई करावी तसंच शासनाच्या ताब्यातल्या जमिनीचा वेळोवेळी आढावा घ्यावा असंही खडसे यांनी यावेळी स्पष्ट केलं. आरोग्यम धनसंपदा हे लक्षात घेऊन शासनानं जनतेच्या आरोग्यासाठी विविध उपक्रम सुरू केले आहेत. त्यापैकी एक म्हणजे आरोग्य विभागांना औषधांचा पुरवठा करणं. मात्र या औषधांची साठवणूक करणं जिकिरीचं काम असतं. जळगाव जिल्ह्यातल्या आरोग्य विभागानं औषधी भांडार तयार करून हे कठीण काम सुलभ केलं आहे. राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांची दोन हजार चौदा पंधरा सालातली थकबाकी लवकरात लवकर द्यावी या आणि इतर मागण्यांसाठी पुण्यातल्या साखर आयुक्तालयावर आज शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेसह आणि इतर अकरा संघटनांनी आसूड मोर्चा आणि सत्याग्रह आंदोलन केलं. दोन हजार चौदा पंधरा सालचा ऊसाचा गळीत हंगाम संपला असून राज्यातल्या एकशे बहात्तर साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांचे तीन हजार आठशे एकोणनव्वद कोटी रुपये थकवले आहेत. ही सर्व रक्कम पंधरा जूनपूर्वी खरीप हंगामाच्या पेरणीसाठी द्यावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी यावेळी केली. या कारखान्यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आधारभूत किंमत दिली नाही, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा तसंच साखर संघ बरखास्त करा अशा मागण्याही आंदोलनकर्त्यांनी केल्या. ही थकबाकी दिली नाही तर न्यायालयात दाद मागू तसंच तीव्र आंदोलन छेडू असा इशारा शेतकरी संघटनेनं दिला आहे. जून महिना उजाडला की सगळ्यांना वेध लागतात ते पावसाचे आणि त्याचबरोबर शाळेचे. राज्यातल्या शाळांना आजपासून उत्साहात सुरुवात झाली, त्याबाबतचा हा वृत्तांत.
जवळपास दीड महिन्यांच्या सुट्टीनंतर राज्यातल्या शाळांमध्ये पहिली घंटा वाजली. नवीन दप्तर, नवीन वह्या पुस्तकं घेऊन उन्हाळ्याच्या सुट्टीतली धमाल मस्ती संपवून विद्यार्थी शाळेत हजर झाले. आई वडिलांचा हात धरून शालेय जीवनाला सुरुवात करणाऱ्या चिमुकल्यांचा किलकिलाट आणि रडारड, तर सरावलेल्या विद्यार्थ्यांची नव्या वर्गात आवडती जागा पकडण्यासाठीची लगबग आणि मित्रमैत्रिणींच्या भेटीगाठी घेण्यात आज पहिल्या दिवसाची सुरुवात झाली.
शाळेतल्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं आणि विद्यार्थ्यांच्या किलबिलाटानं शाळा पुन्हा एकदा गजबजून गेल्या. शिक्षण मंत्री विनोद तावडे हे मुंबईतल्या दादर विभागात असलेल्या इंडियन एज्युकेशन सोसायटीच्या शाळेत विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी उपस्थित होते. बीड जिल्ह्यातल्या विविध शाळांमध्ये विद्यार्थ्यांना पुस्तकं देऊन त्यांचं स्वागत करत शाळेचा पहिला दिवस साजरा करण्यात आला. जिल्ह्यातल्या कडा इथं मोतीलाल कोठारी विद्यालयातल्या नवीन प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांची ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली आणि जिल्ह्यातल्या सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांना सरकारच्या मोफत पाठ्यपुस्तक योजनेद्वारे पुस्तकांचं वाटप करण्यात आलं. औरंगाबादमध्ये नगरसेविका स्मिता घोगरे यांच्या प्रमुख उपस्थितीत शाळकरी मुलांनी प्रभात फेरी आणि ग्रंथदिंडी काढली. यावेळी घोगरे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ आणि शालेय गणवेश देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. महानगरपालिकेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना माध्यान्ह भोजनही देण्यात आलं.
क्रिकेट. बांगलादेश दौऱ्यातला एकमेव कसोटी क्रिकेट कसोटी सामना अनिर्णित राहिल्यानंतर आयसीसी अर्थात आंतरराष्ट्रीय क्रिकेट समितीच्या कसोटी क्रमवारीमध्ये भारतीय संघाची चौथ्या स्थानावर घसरण झाली आहे. त्याचबरोबर कर्णधार विराट कोहली अकराव्या स्थानावर घसरला आहे. मात्र आघाडीवीर शिखर धवन आणि मुरली विजय यांना त्यांच्या कारकिर्दीतलं सर्वोत्तम मानांकन मिळालं आहे. विजय विसाव्या स्थानावर तर धवन पंचेचाळीसाव्या स्थानावर पोहोचला आहे. बांगलादेश विरुद्धच्या कसोटीत शतक हुकूनही अजिंक्य रहाणे बावीसाव्या स्थानावर गेला आहे. गोलंदाजांमध्ये भारताचा फिरकी गोलंदाज आर अश्विन बाराव्या स्थानावर असून हरभजन सिंग कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक गडी बाद करणाऱ्यांच्या क्रमवारीमध्ये नवव्या स्थानावर पोहोचला आहे. हवामान. नैऋत्य मोसमी पाऊस येत्या दोन दिवसामध्ये आंध्र प्रदेशचा किनारा आणि वायव्य बंगालचा उपसागर, ओडिशा तसंच पश्चिम बंगालच्या आणखी काही भागात दाखल व्हायला परिस्थिती अनुकूल आहे. मान्सून याच कालावधीमध्ये झारखंड आणि बिहारच्या काही भागातही दाखल होईल असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. काल कोकण, गोवा आणि विदर्भात काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडला. येत्या दोन दिवसात कोकण, गोव्यामध्ये बहुतांश ठिकाणी, विदर्भात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान तीस, किमान तेवीस. नागपूर पस्तीस चोवीस, पुणे तीस तेवीस, औरंगाबाद तीस तेवीस, नाशिक तीस तेवीस, कोल्हापूर एकोणतीस एकवीस, रत्नागिरी एकतीस तेवीस, सोलापूर बत्तीस तेवीस, आणि अमरावती चौतीस तेवीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आदिवासी कल्याण योजनांच्या यशासाठी त्यांचं एकत्रीकरण आवश्यक, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मत. भारत, भूतान, बांगलादेश आणि नेपाळ या सार्क देशांमध्ये मोटार वाहन करारावर स्वाक्षऱ्या. देश पातळीवरची वैद्यकीय पूर्व परीक्षा दोन हजार पंधरा रद्द. चार आठवड्यात फेरपरीक्षा घेण्याचे सर्वोच्च न्यायालयाकडून सीबीएसईला आदेश. जलयुक्त शिवार अभियानातून सिंचनासाठी कायमस्वरूपी पाणी उपलब्ध होईल, मुख्यमंत्र्यांचा विश्वास. आणि आयसीसी क्रिकेट क्रमवारीत भारताची चौथ्या क्रमांकावर घसरण, विराट कोहलीचं मानांकनही घसरलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज जागतिक ज्येष्ठ नागरिक छळ विरोधी दिन. दैनंदिन जीवनामध्ये ज्येष्ठांना विविध समस्यांना सामोरं जावं लागतं. त्यांना भेडसावणाऱ्या अनेक समस्या आणि त्या सोडवण्यासाठीचे उपाय यावर प्रकाश टाकण्यासाठी हेल्पेज इंडियाचे संचालक प्रकाश बोरगावकर यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.